Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला गोकुळाष्टमीला नैवेद्य करण्यासाठी आपल्या बाळकृष्णाला इथे छान असे गोविंद लाडू करून दाखवणार आहे. कोणी याला सुदामा लाडू असे देखील म्हणतात. तर बघा, इथे 2 वाटी इथे मी पोहे स्वच्छ चाळून घेतलेले आहेत, निवडून घेतलेले आहेत. त्याच वाटीने मी इथे बघा 1 वाटी खोबरं घेतलं आहे, थोडा सुकामेवा घेतला आहे, छोटी वाटी भरून मी डाळवं घेतलेला आहे, 1 वाटी भरून मी इथे शेंगदाणे घेतले आहे, अर्धी वाटी छोटी तीळ घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी 2-3 वेलदोडे आणि इथे थोडंसं जायफळ घेतलेलं आहे आणि इथे 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे आणि इथे 1.25 वाटी मी गूळ घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने या सर्व साहित्यांपासून आपल्या छान लड्डू गोपालला, गोपाळ कृष्णाला आपण मस्त असे गोविंद लाडू नैवेद्याला करणार आहोत. तर तुम्ही नैवेद्याला काय करणार आहात ते देखील मला कमेंट करून सांगा आणि गोकुळाष्टमीच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी फक्त 2 चमचे तूप घालून घेणार आहे आणि या 2 चमचे तुपातच आपल्याला हे जे 2 वाटी पोहे आपण स्वच्छ चाळून निवडून घेतलेले आहेत ते इथे भाजून घेणार आहेत. तर पोहे आपले हे रोजचे जे आपण पोहे नाश्त्याला करतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. जाडसर पोहे असले तरी देखील चालतील आणि आपले रेग्युलरचे जे पोहे आपण करतो ते घेतले तरी देखील चालतील. तर अशा पद्धतीने बघा, मी 2 चमचे तुपातच हे छान असे खरपूस खुसखुशीत असे भाजून घेणार आहे. तर छान असे हाताने आपण कुस्करल्यावर ते छान स्मॅश होतील अशा पद्धतीने आपल्याला कुरकुरीत हे भाजून घ्यायचे आहेत. तर एक 5 मिनिट मी ह्या तुपामध्ये व्यवस्थित असे हे पोहे भाजून घेणार आहे. तर हलक्या हाताने भाजून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. थोडासा त्याचा रंग बदलेपर्यंत देखील आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहे. तर तुम्ही या गोकुळाष्टमीला कुठला नैवेद्य करणार आहात? बरेच ठिकाणी पंचखाद्य लड्डू केले जातात किंवा बरेच ठिकाणी पंजिरी केली जाते, तर बरेच ठिकाणी सुंठवडा, डिंकवडा केला जातो. तर तुमच्या इथे कोणता नैवेद्य केला जातो बाळकृष्णाला ते मला कमेंट करून सांगा. तर अशा पद्धतीने बघा आपले पोहे भाजून झालेले आहेत. तर पोहे मी काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी आणि इथे 1 वाटी जे आपण शेंगदाणे घेतले होते ते इथे मी भाजून घेणार आहे. ते देखील आपल्याला छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत एक 5 मिनिटासाठी. तर व्यवस्थित इथे बघा माझे हे शेंगदाणे देखील भाजून झालेले आहेत. तर तुम्ही या लाडवांमध्ये मखाने देखील टाकू शकतात भाजून. त्यानंतर तुम्ही इथे पेंडखजूर देखील छान तुपामध्ये भाजून इथे टाकून घेऊ शकतात किंवा तुम्ही इथे खारीक देखील चांगल्या पद्धतीने तुपात भाजून टाकू शकतात. तर बघा, शेंगदाणे भाजल्यानंतर मी इथे 1 वाटीभर जो खोबऱ्याचा किस करून घेतला होता तो देखील इथे बघा असा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. म्हणजे थंड झाल्यावर देखील तो मस्त असा हाताने कुस्करल्यावर कुस्करल्या जाईल. तर इथे बघा तीळ पण मी मंद गॅसवरच भाजून घेणार आहे. खूप मोठ्या फ्लेमवर जर इथे भाजले तर तीळ हे कमी प्रमाणात घेतलेले आहेत, हे तडतड उडून सगळे पॅन बाहेर जातील. त्यामुळे मी कमी गॅसवर हे तीळ थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहे. तर इथे बघा आपले हे तीळ भाजून तयार झालेले आहेत. याचा रंग देखील थोडासा बदललेला तुम्हाला दिसत असेल. तर हे तीळ देखील मी इथे थंड करण्यासाठी बाजूला काढून घेणार आहे. यानंतर इथे मी डाळवं हे तर आधीच भाजलेलं असतं, फक्त एखाद मिनिटासाठी मी गरम पॅनमध्ये ते थोडेसे गरम करून घेणार आहे. तर 1 मिनिटासाठी मी इथे परतून घेतल्यावर ते देखील थंड करण्यासाठी प्लेटमध्ये काढणार आहे. इथे बघा मी 5-6 बदाम, 5-6 काजू घेतलेले आहेत. त्यातच मी वेलदोडे आणि जायफळ टाकून घेणार आहे आणि हे देखील नुसतं भाजून घेणार आहे. तुम्हाला जर हे सर्व साहित्य कोरडं भाजायचं असेल तर तुम्ही कोरडं देखील भाजू शकतात किंवा थोडं थोडं तूप टाकून जरी भाजलं तरी देखील चालेल. तर तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही भाजून घ्या. तर अशा पद्धतीने बघा इथे खसखस देखील मी थोडीशी भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने गरम पॅनमध्ये 1 मिनिटासाठी मी ही खसखस भाजून घेतली आहे आणि ती देखील मी इथे गार होण्यासाठी काढली आहे. तर बघा इथे प्लेटमध्ये सर्व साहित्य मी गार होण्यासाठी काढून घेतलं होतं आणि आता ते आपलं गार झालेलं आहे व्यवस्थित सगळं. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते, हे शेंगदाणे देखील आपले थंड झालेले आहेत चांगले आणि पोहे असे कुस्करल्यावर छान कुस्करले जात आहेत. छान थंड झाल्यावर ते कुरकुरीत झालेले आहेत. खोबरं देखील मस्त आपलं खुसखुशीत झालेलं आहे थंड झाल्यावर. तर अशा पद्धतीने बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे काढून घेणार आहे. आधी मी हे सर्व पोहे मिक्सरच्या भांड्यात काढून याची चांगली पावडर करून घेणार आहे आणि नंतर हे सर्व साहित्य यामध्ये टाकणार आहे. तर इथे बघा मी मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि आपले हे बारीक तयार झालेलं आहे. तर यामध्ये बघा आता मी डाळवं आणि तीळ टाकून घेणार आहे. तर हे पण आपलं गार झालेलं आहे व्यवस्थित साहित्य. तर अशा पद्धतीने नंतर खोबरं टाकून घेणार आहे भाजलेलं. त्यानंतर इथे मी शेंगदाणे टाकून घेणार आहे आणि सुकामेवा देखील इथे टाकून घेणार आहे. तुम्हाला जर सुकामेवा वरतून टाकायचा असेल तर तुम्ही तसं टाकू शकतात, पण मी इथे मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहे आणि त्याची चांगली पूड करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी ही पूड मिक्सरला बारीक करून घेणार आहे व्यवस्थित, हे जे सर्व साहित्य आपण भांड्यात टाकलं होतं ते. तर अशा पद्धतीने छान रवाळ असं टेक्स्चर तयार झालं आहे. त्यानंतर इथे मी गूळ देखील यामध्ये टाकून घेणार आहे. तर गूळ तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर थोडं प्रमाण तुम्ही गुळाचं कमी करू शकतात. तर अशा पद्धतीने गूळ टाकून आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. संपूर्ण यामधनं काढून घेतणार आहे सगळं जे आपण तयार केलेलं आहे ते. तर माझ्या पद्धतीने जर तुम्हाला हे लाडू करायचे असतील तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर इथे बघा भाजलेली खसखस मी यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि संपूर्ण व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. जर तुमचे असे लाडू वळले गेले तर तुम्ही असे लाडू वळून घ्या आणि जर थोडं तुमचं मिश्रण जर असं कोरडं झालं असेल तर तुम्ही इथे 2-3 चमचे साजूक तूप घालून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघा मस्त गोल इथे लाडू मी तयार करून घेतले आहे. तर तसं पाहता मला गोल लाडू एवढे चांगले वळता येत नाहीत, पण आज इथे बघा मी बाळकृष्णासाठी छान मनापासून हा नैवेद्य करते आहे, त्यामुळे मस्त गोल गोल लाडू देखील मला बनवता येत आहेत. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने लाडू बनवून बघा. इथे बघा मी दुसरा लाडू देखील तुम्हाला वळवून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने बघा या साईजमध्ये मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही कधी असे गोविंद लाडू केलेले आहेत का? याला सुदामा लाडू देखील म्हणतात. तर तुमच्याकडे या लाडवांना काही वेगळं नाव आहे का ते देखील मला कमेंट करून सांगा. तर माझ्या पद्धतीने बघा इथे तेवढ्या सगळ्या साहित्यामध्ये माझे 15 लाडू तयार झालेले आहेत. तर माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप मस्त स्वादिष्ट आणि खुसखुशीत हे लाडू तयार होतात. बाळकृष्णाला तुम्ही केलेला नैवेद्य नक्की आवडणार ही मला खात्री आहे. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने गोकुळाष्टमीला हे लाडू करून बघा. आणि बघा इथे मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, एकदम छान खुसखुशीत असा झालेला आहे. तर हे बघा छान दिसतोय ना. तर नक्की माझ्या पद्धतीने ट्राय करा आणि मला चॅनलला लाईक, शेअर,